शेंगदाणे आहेत, फक्त एक मुठी शेंगदाणे आहेत मंडळी. लसूण आहे, अद्रक, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. तर याप्रमाणेच आपण ही रेसिपी बनवायची आहे. जेवढं आपलं टोमॅटो आहे त्याप्रमाणेच बनवायचं आहे. नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमचे माझ्या किचनमध्ये स्वागत करते. हे आहेत कच्चे टोमॅटो. हे पाव किलो टोमॅटो आहेत मंडळी. एका टोमॅटोचे चार भाग करून घ्यायचे आहेत आपल्याला. हा भाग काढला तरी चालेल, नाही काढला तरी चालेल. सर्व टोमॅटो असेच आपण कापून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या फॅमिली प्रमाणे करा. भाकरी बरोबरच छान लागतो. चला, सर्व टोमॅटो आपले कापून झालेले आहेत. पुढे काय करायचं बघून घेऊया. गॅस चालू केलेला आहे, वरती पॅन ठेवायचा आहे. पॅन थोडासा गरम झाला की यामध्ये आपण एखादा चमचा तेल टाकायचा आहे. हे साहित्य बघून घ्या मंडळी. हे चार पाच साहित्यापासून आपण हा पदार्थ बनवायचा आहे. चार मिरची आहेत पाव किलोसाठी, तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. शेंगदाणे आहेत, फक्त एक मुठी शेंगदाणे आहेत मंडळी. लसूण आहे, अद्रक, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ. तर याप्रमाणेच आपण ही रेसिपी बनवायची आहे. जेवढं आपलं टोमॅटो आहे त्याप्रमाणेच बनवायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, आपण हे टोमॅटो यामध्ये टाकायचे आहेत. मीडियम गॅसवरती हे टोमॅटो आपण छान भाजून घ्यायचे आहेत. चारी बाजूने असे उलटून पालटून भाजून घ्यायचे आहे मंडळी, कच्चे राहता कामा नये. चला मंडळी, टोमॅटो छान उलटून पालटून भाजले गेले आहेत. आता या स्टेजवरती आपण काय करायचं आहे, ह्या चार मिरच्या मिरच्या धुवून घ्यायच्या आहेत आणि हे अद्रक आणि लसूण आहे मंडळी. चला मंडळी, मिरची छान भाजली गेली आहे, टोमॅटो पण छान भाजले गेले आहेत. आपण आता गॅस बंद करून थंड होण्याची वाट बघूया. चला मंडळी, पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता मिक्सरमध्ये वाटून घेऊया किंवा मग तुम्ही उकळीमध्ये पण वाटू शकता. माझ्या उकळामध्येच वाटायची. यामध्ये टाकायचे आहेत शेंगदाणे, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे मंडळी. चव बघूनच टाकायचं. आणि हे आता आपण ग्राइंड करून घेऊया. बघा मैत्रिणी, हे आपण छान वाटून घेतलेलं आहे. तर शेंगदाणे यामध्ये थोडेफार जाडे राहू द्या, म्हणजे एक एक खाताना दाताखाली आला तर छान लागतं हे. हे आपण आता काढून घ्यायचं आहे मंडळी. चला मंडळी, ही चटणी छान टिकते मंडळी. प्रवासात जर तुम्ही जात असाल, बारा तासाच्या प्रवासाला जर जात असाल तर ही चटणी तुम्ही नक्की बनवून घ्या, छान लागते. भाकरी बरोबर एन्जॉय करा. तशी ही चटणी पाच ते सहा दिवस छान टिकते. फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा, छान लागते. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा मंडळी.